कृष्णा नदीपात्रात अंकली ब्रिज येथून एका विवाहित महिलेने ब्रिजवरून थेट नदीच्या पाण्यात उडी मारून आत्महत्या केल्याची माहिती सांगली ग्रामीण पोलीस ठाणे व स्पेशल रेस्क्यू फोर्स म्हणजेच एस आर एफ आपत्कालीन पथकास मिळाली. सदर महिलेचे नाव प्राजक्ता योगेश देसाई, वय वर्ष चोवीस, राहणार गावभाग, सांगली असे आहे. माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पाहणी करून महिलेचा शोध घेण्यासाठी रेस्क्यू व शोधकार्य सुरू करण्यात आले. मात्र कृष्णा नदीला पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रेस्क्यू व शोधकार्य करताना अडथळे निर्माण होत होते. प्रतिकूल परिस्थिती असूनही स्पेशल रेस्क्यू फोर्सकडून शोधकार्य सातत्याने सुरू ठेवण्यात आले आहे. सदर घटनेचा पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे.